आहे कुणी इथं बंजारा भाषिक कुणी आहेत का? नाही. तिच्या भाषेत ऐकायचं का? मराठीत नाही बरं का, ते तिच्या भाषेत. तुम्हाला बंजारा भाषेतून बोलेल, नंतर काय कळलं काय नाही आपल्या गुरुजींना सांगायचं. हा?
नमस्कार, माझं नाम कल्याणी कृष्ण आडे. म जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी ये शाळा विद्यार्थी प्रतिनिधी. म वर्ग 6वी शिकूचू. मारा विषय छ म आजपर्यंत वाचमेलो पुस्तक वो मारेम काई बदल किदे छ आणि वरच सोबत पुस्तक आपण कुकाई जगेन शिकावचं हो पण खरं के पर म अभ्यास नाही घणे पुस्तक वाचमेली छू, जशी की तोतोचान, Cheaper by the Dozen, वाट तुडवताना, नदीष्ट असं ये श्रीगस घणे अनेक. हा वो पुस्तक, हा वोच पुस्तक हम हमार वाचने आनंद सोळा वाचाचा. हम जो रोजी पुस्तक वाचाचा है ना, असो एकही दन जाई नाही की हम वो दन हम पुस्तक वाचणार नाही.
कल्याणी थांब. यांना
तोतोचान हे पुस्तक मला फार आवडलं. या पुस्तकामध्ये तोतोचान ही छोटीशी मुलगी अत्यंत खोडकर, प्रत्येक प्रत्येक कामाची तिला गोडी. जर ती एखाद्या शाळेत गेली तर तिला कुणीही तिथे टिकू द्यायचं नाही. मग ती एका अशा शाळेमध्ये गेली की जी शाळा त्याच्यासारखीच होती, सेम खोडकरपणाची आणि ती तिथेच घडली बरं. त्याला असं होतं की कोणाला जरी बघितलं सर्वप्रथम त्याला पोलीस व्हावं वाटायचं, कारण की तिनं पोलीसला बघितलं, त्यानंतर बँडवाला, असे वेगवेगळं त्याला व्हावंसं वाटायचं. पण त्याचं ते कुतूहल कोणालाही आवडायचं नाही. ती जेव्हा एका शाळेमध्ये गेली, तिथली शाळा म्हणजे रेल्वेच्या डब्याने बनलेली ती शाळा अत्यंत सुंदर, अत्यंत सुंदर. आम्हाला पण आवडली पण त्यांची ती शाळा. त्यामध्ये असं होतं की ज्याला जे करायचं ते ज्याच्या त्याच्या मर्जीनं करायचं, कुणीही रडायचं नाही, कुणीही कुणाला मारायचं नाही, असं नियम. म्हणून आम्हाला पण ती शाळा आवडली. तर त्यांच्या त्या शाळेवर त्या शाळेच्या म्हणजे त्या शहरावर एकदा अटॅक झाला, त्यामुळे त्यांची ती शाळा उद्ध्वस्त झाली. पण त्यावेळेस तोतोचान मोठी झाली होती. हे शेवटचा भाग आम्हाला ऐकताच आम्हाला फार वाईट वाटलं, कारण की एवढी सुंदर शाळा ती उद्ध्वस्त झाली. फार वाईट वाटलं, फार वाईट वाटलं आणि आम्ही तर नंतर नंतर रडलो सुद्धा. त्यानंतर Cheaper by the Dozen, आम्ही जेव्हा तोतोचान वाचत होतो तेव्हाच आम्ही Cheaper by the Dozen हे पुस्तक वाचत होतो. यामध्ये एकाच घरात 12 मुलं आणि त्यांच्या आईवडील, एकूण 14 मुलं एका घरात राहायचे. पण ते पण सेम तोतोचानसारखेच खूप खोडकर होते बरं. आम्ही तर तो पुस्तक वाचत असताना आम्ही पोट झुरू झुरू हसलो, कारण की त्या पुस्तकामध्ये आम्हाला फार मजा आली. नदीष्ट हा पुस्तक पण आम्ही वाचला. या पुस्तकामध्ये तर आम्हाला फारच मजा आली. आम्हाला असं कळालं की नदी किती सुंदर असते ना.
मला तर फार छान वाटलं. म्हणून त्यामध्ये जे लेखक होते त्यांच्यावर किती वाईट प्रसंग आले, त्यांच्यासोबत काय काय घडलं हे सुद्धा त्यामध्ये आहे. आणि ते न विसरता रोज पोहायला जायचे, ते न विसरता रोज पोहायला जायचे. जसे की नदी त्यांची माया झाली होती, सेम आपल्या आईसारखी, सेम आपल्या आईसारखी. फक्त तीच नाही तर आमचं परवाच एक पुस्तक वाचून झालं, ते म्हणजे वाट तुडवताना. हा पुस्तक आम्हाला फार आवडलं. या पुस्तकाचे लेखक आहेत उत्तम कांबळे. आम्हाला या पुस्तकामध्ये अनेक वेळा एवढं हसलो आम्ही, आम्हाला फारच मजा आली, कारण की यामध्ये काही दुःखी प्रसंग होते तर काही छान प्रसंग होते. एकदम मिक्सच होता हा पुस्तक. आणि आम्ही जेव्हा या पुस्तकाला पूर्ण केलं तेव्हा वाईट वाटलं, कारण की पूर्ण महिनाभर आम्ही हा पुस्तक वाचला आणि आज ह्याची समाप्ती झाली. फार वाईट वाटलं. असं वाटत होतं की ह्याचा दुसरा भाग निघावा आणि आम्ही हे पूर्ण अजून वाचत राहावं. फार छान आहे तो पुस्तक. पण यामध्ये ना आम्हाला असं कळतं की प्रत्येकावर अनेक वेळा वाईट प्रसंग येतातच आणि आपल्याला त्या प्रसंगांमधून जगावंच लागतं, कारण की ते आपल्या हातात नसतं की आपल्या आयुष्यात कोणते प्रसंग आणि कोणते नाही येणार हे आपण ठरवू शकत नाही. ते आपण ठरवू शकत नाही. ते वेळेअभावी कोणतेही प्रसंग येतात व आपल्याला दुःखी करून जातात. म्हणून त्या प्रसंगावर न लक्ष देता त्यांना कसं दाद देत पुढे जायचं आहे हे विचार करणं या पुस्तकामधून आम्ही शिकलो. या पुस्तकामधून आम्ही शिकलो. त्यानंतर काही जमणार नाही, काही जमणार नाही तुला या पुस्तकामध्ये सेम तोतोचानसारखाच राहुल, अगदी गणिताशी घाबरणारा राहुल पूर्ण बंगालमध्ये पहिला आला गणितात. किती छान असतं ना. ह्यामध्ये असं पण आहे की जेव्हा आपल्याला दुसऱ्याला एखादा विषय शिकवायचा असतो किंवा समजून सांगायचा असतो, त्यापूर्वी आपल्याला तो विषय पक्का करून घ्यावा लागतो. त्यानंतर आपण दुसऱ्यांना सांगूया की हे आपल्याला येते आणि हे आपल्याला येते. तसं न करता सर्वप्रथम जर एखाद्याला आपल्याला काही सांगायचं असेल तर त्यापूर्वी आपल्याला जे पण सांगायचं आहे त्याविषयी जास्तीत जास्त माहिती आपण मिळवून घ्यावी. जर एखादा विषय असेल, समजूया गणित जर असेल आणि आपल्याला त्यामधील काही बाबी येत असेल तर आपण ते पण पक्क्यात करून घ्यायला पाहिजेत आणि नंतर दुसऱ्यांना सांगायला पाहिजे की हा गणित विषय सोपा आहे आणि आपण तुम्हाला येऊ शकतो. मित्रांनो, खरे तरी आम्ही जे पण पुस्तकं वाचले आहेत त्यांनी सर्वांनीच आम्हाला घडवण्यात, आम्हाला जगण्याचं शिकवलं आहे. त्यामधून अजून एक पुस्तक आहे जे मी वैयक्तिक पण वाचलं आहे आणि आमच्या आनंदस्थळामध्ये पण आम्ही वाचलं आहे. तो पुस्तक म्हणजे घडणाऱ्या मुलांसाठी. ज्याला पण घडायचं आहे, ज्याला पण शिकायचं आहे त्याने हा पुस्तक नक्की वाचावा. हा पुस्तक प्रवीण दवणे सरांचा आहे. तुम्हाला फारच आवडेल, कारण की यामध्ये प्रत्येक बाबी फक्त मुलांसाठीच आहे आणि यामध्ये आणि ज्यांना पण घडायचं आहे त्यांनी नक्कीच वाचावा, कारण की हा पुस्तक पण फार छान आहे. यामध्ये असं लिहिलं आहे की आपण जेव्हा सकाळी उठतो तेव्हा सर्वप्रथम आपल्या या धरती मायेच्या चरणी व्हायचं, पहिला त्यांचे नतमस्तक व्हायचं, नंतरच आपले कामाला सुरुवात करायची. खरं मित्रांनो, असं करायलाच पाहिजे, कारण की आपण सर्वप्रथम उठल्या उठल्या आपल्या या धरती मायेवर पाय ठेवतो, तर तेवढं तरी करायलाच पाहिजे ना. आणि त्याचबरोबर आपल्या आईवडिलांचेही पाय पडायचे. जर आपण कुठे जात असू तर तेव्हा तर नक्कीच, कारण की आपल्या आईवडिलांचा आशीर्वाद आपल्यासोबत असायला पाहिजे, आपल्यासोबत असायला पाहिजे. मित्रांनो, फक्त एवढंच नाही तर आम्ही आतापर्यंत आमच्या आनंद सोहळ्यामध्ये अनेक पुस्तकं वाचली आहेत आणि ते सर्वांची सर्व पुस्तक आम्हा सगळ्यांनाच आवडली आहेत. धन्यवाद.